빨리, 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 빨 तुमचं काय मी नवऱ्याच्या बहुन एकटाच आहे ना मग माझं पण काहीतरी दिसायला पाहिजे माझं पण करिअर आहे का नाही तुमचं पण बघून काय करणार लोक टाळ वाजवणार आहेत हा ते ते राडत मला राडायला नको दोन मिनिटं का बसा पप्पा हो काय पण बोलला का रडू नका शांत बसा म्यूट सगळं म्यूट पाहिजे मला सगळं म्यूट हॅलो रिवान हा बा गौरव बरे फ्रॉम पवा फिल्टर पाडा सर सही मॅम किसने सच काय झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए सहा जणांची क्रिएटिव्ह नसलेली क्रिएटिव्ह टीम अठरा प्रोड्युसर आणि तुमच्या सारखे दोन हितचिंतक आणि अख्ख सोनी मराठी चॅनल गेली चार वर्ष प्रयत्न करतात की गौऱ्याचं लग्न मोडू दे मोडू दे मोडू दे पण फायनली yeah! माझं लग्न झालंय मजा येईल आयगा मजा सौऱ्या केला हसे गाणा रडा ना जावय बाजू एक तर उजवी बाजू का डाव्या बाजू असे असते जावय बाजू कसं काय जावे बाजू बापू माझ्या लेकीचा सा नीट सांभाळ करा।, ये, लेकी सा करा येस बाबा येस येस तुमची जबाबदारी लेकीचा नीट सांभाळ करा बाबा आई आई केसाची वाट लागते ना सांग बापू माझ्या पण लेखी छेतनाची काळजी घेतो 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 माझ्या बहिणीची शेतूची काळजी घ्या मी घेतो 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 सगळ्याची काळजी घेतो काजी जेजू माझी मैत्रीणची वाली तिच्या बहिणीची काळजी घ्या जिजू बाप रे घेतो तिची मग काळजी घेतो घेतो म्हणजे काळजी घेतो चेतना चेतनाला आम्ही हाताच्या फोडासारखं जपलंय हा हो बाबा तिला सुखी ठेवा हा? हा? आम्ही ठरवलं होतं की आज चेतूच्या पाठून कोणी रडायचं नाही ठीक आहे बाप म्हणून कुठेतरी घलवलून येतं त्यामुळे मला कळत बाबा कळतं मला काय बाबा चेतना चल ना चला ना चेतना बाबा मी खूप कंट्रोल करते तुम्ही असं काहीतरी बोलू गाणं ना तुम्ही मिनर मिनर रडतो मला मिनर रडतं चला काय मी फक्त तुझ्या पाठवणीसाठी एक गाणं मी तयार केलं होतं ते गायचं आहे मला बाबा खूप महिने झाले रियाज करतोय तेवढं फक्त गहू द्या मला बाबा का बाबा गा अहो का गा बाबा गा बाबा गा माझी मैत्रिण शिवालीत ते बाबा का व्याया गा तुम्ही गा अरे काय ना बाबा सगळेच बोलाल का सगळेच बोलता तुम्ही सुरू करा उशीर झाला जंगा गमुना गोळ्यात डुब्या का हार्याच केलं तुम्ही जंगा गमुना औ गंगा जमुना डोळ्यात उभ्या का असं गाणं ना ते काय बोलता तुम्ही बापू गाण्याच राहू द्या तुम्ही घेऊन जा चेतनाला उशीर होतोय ना तू तुम्हाला चेतना काळजी घे सगळे 자, 왜 붙이 까지게? 저, 까지게. 자, 이렇게. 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 자, 이 조조? 자, 이 조조? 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 자, 이렇게. 조조? 렇게 자, 이렇게. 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 자, 이렇

तुमचं काय आहे माझं तर सगळे ऍक्टिंग करतात मी इकडे सिंगल पडलो त्याच्यामुळे वाढ दिसतो ना मी सगळं म्हणतील मोरे कायच करत नाही माझं पण करिअर आहे का नाही पण तुमच्या पोराचं लग्न होत बाबा ना चेतना उशीर झाला चेतना चल ना जोजो रडायचं नाही हे बघ हे बघ मी यांच्या घरी जाणार आहे जोजो जोजो हे तुझे जिजू आहे जोजो या कुत्र्याचा जिजू आहे गौऱ्या त्याला हो? <स्थाँगा> <स्थाँगा> मला सेकंड करा सेकंड करतो हो, हो करत जोजो जोजो जो मला करतंय यार जोजो शांतो हे घ्या कसं आहे जोजोच अरे हा असं आहे का जो वा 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 जोजो कर के चिरा जो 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 जो, जो, जो है का जो जो जिसे तेरा चाहो अगं यहां बाबाचा अगर तुकडा काढला से कहा था टुकड़ा बिच नो गौरिया गौरिया जो काही बोलायचं नाही मी काहीच बोलत नाही किती खान दिसते बघ ना ते कसं वाटतंय बाबा ऐका ना चेतना मी पाय पडतो यार तू सगळ्यांच्या पाय पडतो तुमचे इमोशन्स मला समजतायत पण प्लीज आता जाऊ द्या ना उशीर झाला चेतना चल ना गौऱ्या मी जो जोजूला रडताना एकट्याला सोडून मी नाही येऊ हो शकत गौर्या तो नाही राहू शकणार माझ्याशिवाय लहानपणापासून ना हो त्याचं शिशु मी काढलं त्याच्या खाण्यापिण्याच्या सवयी तो कुठे हरवला ना तर कुठे जाऊन बसेल ती जागा सगळं सगळं मला माहिती आहे गौर्या आणि मला त्याच्या अंगावर पाय टाकून झोपायची सवय आहे मी त्याच्याशिवाय नाही झोपू शकत गौर्या मी काय म्हणतो ठीक आहे त्या जोजूला घेऊन चला आपल्या बरोबर तुला चालेल लांब लांब खबर उशीर झाल्यात नाग्नाच्या हॉलमध्ये कुकर कोण लावलाय गाभा रडत बाबा तुम्हाला काय झालं बाबा जोजोला घेऊन जा, जा जोजोला जो। जो, जो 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 पण चेतू जोजूला जो घेऊन गेलीस तर मी कसं झोपणार मला पण जोजूच्या जो अंगावर पाय टाकून झोपायची सवय आहे ना काय सांगता तरी पण अजिबं आपलं काय ठरलं होत बाबायचं नाही काडणार पण माझ्या दोन दोन बाळांची पाट हो ते मी कसा राहू माय काळी जोड तगडाचं नाही आहे चिट्टू यार ऐक ना यार ए चेतन चल ना बाबा प्लीज तुम्हाला पण <laughs> यायचं आहे आमच्या सोबत हो काय बाबा तुम्ही पण चला ना <laughs> नाही नाही बाबा मस्करी करतो फक्त मी मस्करी आज <laughs> आज मस्करी करतो आता मी तुमच्यावर येणार जावो मी पण तुमच्यावर येणार तुम्ही तू तर मी कोणाच्या अंगवर पाय टाकून झोपू तुम्हाला माहिती आहे ना तुमच्या अंगवर पाय टाकले शिवाय झोप

आम्ही असं झोपतो तुमचं काय हे कशाला करताय माझं वर्किंग आहे हा कसलं वर्किंग आणि मी काय बोलू मानस हा त्या तो जो लेखक आहे ना विनोदावर पाय टाकून झोपलाय हा त्यानं या प्रियासाठी माझ्यासाठी वाक्यच लिहू नाही मी माझं वर्किंग तरी करतोय मी माझ्या एक्सपिरियन्स एकटी पडली आई नाही नाहीत तर मी दाखवलं असतं पाय कसं ना लक्षात ठेव हा हो। <laughs> सॉरी जीजू मी नाही येऊ शकत मला आई नाही सोडणार मग प्रिया नाही येणार तर मी पण नाही येणार नाही मग शिवाला येणार नाही मी पण नाही येणार रसिका नाही येणार तर मी पण नाही येणार जोजो नाही येणार तर मी पण नाही येणार कळत का दोन माझ्या घरी येणार होते या नाग्या जोजोमुळे सगळं झालंय बाळा जोजो रे ऐका ना मी तुमच्या सगळ्यांच्या पाय पडतो बाबा ऐका ना सगळ्यांच्या पाय पडतो चेतना चल ना मी सोडून नाही येऊ शकत घे त्या जोजोला आपल्यासोबत घे चल जोजो येत असेल तर मी पण येणार येणार असेल मी पण येणार आई येणार असेल तर मी पण येणार मी नाही येणार माझी आई मला नाही सोडणार अरे कोणा तुम्ही यार अख्खा की तुम्ही परत करता तुम्हाला कळत का पहिला बोलू सगळं स्किट करता तुम्ही अरे बाबा आता बोला काहीतरी अरे काय बोलू घेत ना तू ठरव काय तू ठरव तुला गौरव पाहिजे की जो जो पाहिजे माझ्यासाठी दोघही ना मी जोजोला सोडून नाही येऊ शकत तू नाही येऊ शकत मम्मी मी घर जावे पण राहतो हो बस काय बोलला स्वासाडे घर जावई याचा थोबाड फोडी ना घर जावई होतोय तू घर जावई हो नाही तुझा इथे आहे लग्न मोडलं तर नाव नाही सांगणार लग्न मोडायचं नाव घेऊ नका आधी सगळे टपलेत माझ्या लग्नावर जे होत नाही होऊन लग्न तू घर जावे का होतो नाही ना बाबा प्लीज एक काम करा घर जावे सोडा मधला मार्ग काढा मधला मार्ग काढा आपण एक काम करूया आपण सगळे मिळून सुटूया सुटूया म्हणजे आता स्किट सुरू झालं दहा मिनिटा आता सुट्या म्हणता तुम्ही नाही म्हणजे सुटूया आपण काहीतरी जास्त की मेजॉरिटी करून सुटूया असं माझ्या माझ्याचा निर्णय जास्त की मेजॉरिटी करून घेणार आहात तुम्ही आयो बापू आता नियतीच्या मनात असेल ते घडेल ना चालेल सगळ्यांना मी सांगतोय बघा असं हात असतील तर सगळे एकत्र राहतील असं हात असेल ते सगळे एकत्र राहतील चला या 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 यापुनी जोजून हात असे केले आपण सगळ्यांनी असे केले चला माझी बायको गेली तुझ्या बरोबर संसार करू मी ना घ्या उठली क्रिएटिव्हिटी आहे तुझी बेकार क्रिएटिव्हिटी आहे बेकार क्रिएटिव्हिटी आहे